नमस्कार, the deep डाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एका अशा जगात डोकावणार आहोत जे आपल्या अगदी सभोवताली आहे, पण आपण कदाचित त्याकडे इतक्या बारकाईने पाहत नाही. वनस्पतींचं जग.
हो, अगदी. आज आपण वनस्पतींच्या बाह्य रचनेबद्दल म्हणजे प्लांट मॉर्फॉलॉजीबद्दल बोलणार आहोत. अ, यासाठी आपण विकिपीडिया आणि काही इतर शैक्षणिक साहित्यांचा आधार घेतला आहे.
आपला उद्देश काय आहे की वनस्पतींचे मुख्य भाग म्हणजे मूळ, खोड, पानं, फुलं, फळं, बिया हे सगळं ओळखायचं कसं, त्यांची कार्य काय आहेत आणि सगळ्यात इंटरेस्टिंग म्हणजे त्या वेगवेगळ्या परिस्थितीत टिकून राहण्यासाठी स्वतःच्या रचनेत किती, काय म्हणतात त्याला, आश्चर्यकारक बदल घडवून आणतात हे बघणं.
आणि हे फक्त भाग ओळखण्यापुरतं नाहीये बरं का. वनस्पती आकारविज्ञान हे एक तुलनात्मक शास्त्र आहे असं म्हणायला हरकत नाही. म्हणजे आपण वेगवेगळ्या वनस्पतींच्या भागांची तुलना करतो, त्यांच्यात काय सारखं आहे, काय वेगळं आहे हे तपासतो.
अच्छा, म्हणजे फक्त हे पान आहे असं म्हणून थांबायचं नाही, तर ते इतर वनस्पतींच्या पानांपेक्षा वेगळं का किंवा सारखं का हे पण समजून घ्यायचं.
अगदी बरोबर. आणि यातून ना दोन खूप महत्वाच्या संकल्पना आपल्याला कळतात. एक म्हणजे समरूपता म्हणजे होमोलॉजी आणि दुसरी म्हणजे अभिसरण म्हणजेच कन्व्हर्जन्स.
हम्म. ओके, समरूपता म्हणजे काय नेमकं? जरा सोपं करून सांगाल का?
हम्म म्हणजे बघा, कधीकधी दोन झाडांचे भाग दिसायला अगदी वेगळे असतात, हो ना?
हो.
पण त्यांची जी मूळ रचना असते ना, किंवा ते ज्या पद्धतीने विकसित होतात, ते एकाच कॉमन पूर्वजाकडून आलेलं असतं. त्याला म्हणतात समरूपता. उदाहरणार्थ पाईनची सुईसारखी पानं घ्या किंवा ओकची पसरट पानं आणि कोबीची जाड पानं.
हम्म, हम्म.
दिसायला किती वेगळी आहेत, पण त्यांचं मूळ स्ट्रक्चर, डेव्हलपमेंटचा मार्ग एकच आहे. आणि गंमत सांगू, कॅक्टसचे काटेसुद्धा पानांशी समरूप आहेत.
काय सांगताय? म्हणजे काटे हे खरं तर बदललेली पाने आहेत. अरे वा! आणि अभिसरण म्हणजे काय?
अभिसरण म्हणजे याच्या उलट. म्हणजे समजा दोन वेगवेगळ्या फॅमिलीतल्या वनस्पती आहेत, ज्यांचे पूर्वज पण वेगळे आहेत, पण त्या एकाच प्रकारच्या वातावरणात राहतात, समजा वाळवंटात.
ओके.
तर त्या टिकून राहण्यासाठी स्वतंत्रपणे म्हणजे इंडिपेंडेंटली सारखेच बदल घडवतात. जसं अमेरिकेतला कॅक्टस आणि आफ्रिकेतले काही युफोर्बिया दिसायला खूप सारखे वाटतात, ते मांसल खोड, काटे वगैरे. पण हे साम्य त्यांच्या कॉमन अँसेस्टरमुळे नाही, तर त्या वाळवंटी परिस्थितीमुळे स्वतंत्रपणे झालेल्या बदलांमुळे आहे.
अच्छा, म्हणजे एकाच प्रॉब्लेमवर निसर्गाने इंडिपेंडेंटली शोधलेले सारखे सोल्युशन्स. खूपच इंटरेस्टिंग आहे. चला तर मग वनस्पतीच्या मुख्य भागांपासून सुरुवात करूया. आपण ढोबळमानाने दोन भाग करतो ना?
हो, एक जमिनीखालचा भाग ज्याला आपण मूळ संस्था, रूट सिस्टम म्हणतो, आणि दुसरा जमिनीवरचा भाग म्हणजे प्ररोह संस्था, शूट सिस्टम.
यात मग खोड, पानं, फुलं, फळं सगळं आलं. तसं बघायला गेलं तर वर्गीकरणासाठी फुलं आणि फळांसारखे जे प्रजननाचे भाग आहेत ना, ते जास्त महत्वाचे मानले जातात, कारण ते वेगवेगळ्या गटांमध्ये जास्त व्हरायटी दाखवतात आणि तुलनेने स्थिर असतात.
ठीक आहे, मग आपण जमिनीखालून म्हणजे मुळांपासून सुरुवात करू. मुळांचं मुख्य काम काय असतं?
मुख्य दोन कामं आहेत. एक तर वनस्पतीला जमिनीत घट्ट पकडून ठेवणं, आधार देणं आणि दुसरं म्हणजे जमिनीतून पाणी आणि खनिज शोषून घेणं.
आणि मुळांचे प्रकार असतात का? जसं काही झाडांची मुळं खूप खोलवर जातात, तर गवताची अशी वरवर पसरलेली दिसतात.
बरोबर, तेच मुख्य प्रकार आहेत. ज्या वनस्पतींमध्ये, विशेषतः द्विदल वनस्पतींमध्ये एक मुख्य मूळ म्हणजे सोटमूळ, टॅपरूट खोलवर जातं आणि त्याला फाटे फुटतात, जसं आंबा किंवा मुळ्यामध्ये असतं.
हम्म.
या उलट गवत किंवा गहू यांसारख्या ज्या एकदल वनस्पती आहेत त्यांच्यात काय होतं की मुख्य मूळ फार काळ टिकत नाही आणि खोडाच्या बुंध्यापासून अनेक सारख्या जाळीची तंतुमय मुळं, फायब्रस रूट एकत्र फुटतात. ती जमिनीच्या वरच्या थरातच पसरतात.
आणि कधी कधी मुळं वेगळ्याच ठिकाणाहून आलेली दिसतात, म्हणजे वडाच्या पारंब्या फांदीतून खाली येतात तसं.
अगदी. त्याला आगंतुक मूळ, ॲडव्हेंटिशियस रूट म्हणतात. ही मुळं त्यांच्या ठरलेल्या जागेऐवजी म्हणजे रॅडिकलऐवजी खोड किंवा पानं अशा इतर भागांमधून येतात. वडाच्या पारंब्या हे उत्तम उदाहरण आहे. त्या झाडाला आधार देतात.
अच्छा.
किंवा मनी प्लांटची मुळं बघितली आहेत, जी भिंतीवर चढायला मदत करतात.
हो.
ती पण आगंतुक मुळंच. किंवा मक्याला जमिनीजवळ जी आधार देणारी मुळं फुटतात ती सुद्धा.
मुळांच्या टोकाचं काम कसं चालतं? ऐकलंय की तिथे सतत वाढ होत असते, काहीतरी भाग असतात तिथे.
हो, मुळाच्या अगदी टोकाला एक संरक्षणासाठी टोपीसारखा भाग असतो, त्याला रूट कॅप म्हणतात.
हम्म.
त्याच्या अगदी मागे पेशी विभाजनाचं क्षेत्र असतं, म्हणजे मेरिस्टमॅटिक रिजन. इथे नवीन पेशी तयार होतात. मग या पेशी लांब होतात, त्याला इलॉंगेशन रिजन म्हणतात. यामुळे मूळ पुढे ढकललं जातं आणि त्याच्या वरच्या भागात जिथे मूळ स्थिर होतं तिथे सूक्ष्म केसांसारखी वाढ असते.
Root hairs.
बरोबर, रूट हेअर्स, रूट हेअर्स हेच खरं पाणी आणि खनिजे शोषण्याचं काम करतात.
आणि मुळं फक्त पाणी आणि आधारच देतात की अजून काही करतात? म्हणजे अ, जसं गाजर, मुळा आपण खातो, ती पण मुळंच आहेत ना?
नक्कीच, मुळं परिस्थितीनुसार स्वतःमध्ये बदल घडवतात. त्याला आपण रूट मॉडिफिकेशन्स म्हणतो. अन्न साठवणं हा त्यातला एक महत्वाचा बदल आहे. गाजर, मुळा, बीट ही सोट मुळं आहेत. अन्न साठवून ती अशी मॉन्सल बनली आहेत.
आणि रताळ?
रताळं हे आगंतुक मूळ आहे जे अन्न साठवतं. आणि गंमत म्हणजे रताळावर कळ्या पण येतात, त्यामुळे ते प्रजननासाठीही वापरता येतं.
अच्छा.
वडाच्या पारंब्या आधारासाठी बदलतात हे आपण पाहिलं. अजून काही असे खास बदल आहेत का मुळांमध्ये?
आहेत ना, विशेषतः दंदवीच्या प्रदेशात जिथे जमिनीत हवा कमी असते, तिथे खारपुटी वनस्पती बघितल्या आहेत का?
हो, ऐकले त्यांच्याबद्दल.
त्यांची काही मुळं जमिनीतून चक्क सरळ वर येतात हवेत. त्यांना श्वसनमुळे म्हणतात, पिनुमोटोफोज. ती हवेतला ऑक्सिजन घेण्यासाठी मदत करतात. म्हणजे बघा कसं जुळवून घेतलंय त्यांनी.
अरे वा, हे तर भन्नाट आहे खरंच. आता जमिनीवरच्या भागाकडे येऊया, म्हणजे खोड, स्टेम. खोड आणि मूळ यातला मुख्य फरक कसा ओळखायचा?
सगळ्यात सोपी खूण म्हणजे खोडावर पेरे असतात आणि दोन पेऱ्यांमधला भाग म्हणजे कांडे. ह्याच पेऱ्यांवर पानं आणि कळ्या येतात. हे मुळांवर कधीच नसतं.
हम्म.
आणि साधारणपणे खोड प्रकाशाकडे वाढतं आणि जमिनीच्या विरुद्ध दिशेने.
खोडाची मुख्य कामं तर अ, आधार देणं आणि पाणी, अन्न वर नेणंच असतील ना? फांद्या, पानं, फुलं, फळं सगळं त्यावरच असतं ना?
हो, ते तर आहेच, पण त्याशिवाय खोड अन्न साठवू शकतं, जसं बटाट्यामध्ये होतं, किंवा संरक्षणासाठी काटे बनवू शकतं, जसं लिंबामध्ये, किंवा वेलींमध्ये आधारासाठी प्रताण बनवू शकतं. आणि शाकीय प्रजनन म्हणजे व्हेजिटेटिव्ह प्रोपोगेशनमध्ये पण खोडाचा वाटा असतो.
तुम्ही कळ्या म्हणालात, त्यांचे काय महत्त्व आहे खोडावरच्या?
हां. कळी म्हणजे खरं तर एक अविकसित प्ररोह, अनडेव्हलप्ड शूट आहे. म्हणजे तिच्यातून नवीन फांदी, पान किंवा फूल तयार होऊ शकतं. जी टोकावरची कळी असते म्हणजे अपायकल बड, ती खोडाची उंची वाढवते आणि जी पानाच्या बगलेत असते म्हणजे ॲक्झिलरी बड, तिच्यातून फांदी फुटते.
अच्छा. आणि ह्या कळ्यांमध्ये पण काही बदल होतात का, मॉडिफिकेशन्स?
हो हो जसं वेलींमध्ये, उदाहरणार्थ द्राक्षांमध्ये, ह्या कळ्यांचं रूपांतर स्प्रिंगसारख्या प्रताणांमध्ये होतं.
टेंड्रल्स.
हो, ते आधाराला गुंडाळून वेलीला वर चढायला मदत करतात.
हम्म हम्म.
किंवा काही झाडांमध्ये जसं लिंबू किंवा बोगणवेल्या, कळ्या टोकदार काट्यांमध्ये बदलतात. हे प्राण्यांपासून संरक्षणासाठी असतं.
काही खोडं जमिनीखाली वाढतात, जसं बटाटा किंवा आलं. तुम्ही म्हणालात बटाटा खोड आहे, ते मूळ नाही, हे नक्की कसं ओळखायचं? परत एकदा सांगा ना.
हो, हा महत्वाचा मुद्दा आहे. बघा, बटाटा हे खरं तर भूमिगत खोड आहे. त्याला आपण स्तंभकंद किंवा ट्यूबर म्हणतो.
ट्यूबर.
हो, त्याच्यावर तुम्ही डोळे बघितले असतील ना?
हो, असतात.
ते डोळे म्हणजे दुसरं तिसरं काही नसून पेरे आहेत.
हां.
आणि तिथूनच नवीन कोंब फुटतो. आल्याचं खोड म्हणजे रायझोम, ते जमिनीखाली आडवं पसरत जातं.
हो. हां.
त्यावरही पेरे आणि खवल्यांसारखी पानं स्पष्ट दिसतात. मुळांवर हे पेरे, कांडे, कळ्या असं काही नसतं.
अच्छा, ओके.
ह्या भूमिगत खोडांचं मुख्य काम अन्न साठवणं आणि प्रतिकूल परिस्थितीत म्हणजे खूप थंडी किंवा उन्हाळ्यात जमिनीखाली सुरक्षित राहणं आहे.
आणि वाळवंटी वनस्पती जसं निवडुंग, त्यात तर पानं दिसत नाहीत, फक्त ते हिरवं मांसल खोडच दिसतं.
हो. अगदी बरोबर. हे खोडाच्या बदलाचं म्हणजे स्टेम मॉडिफिकेशनचं एक उत्तम उदाहरण आहे.
निवडुंगाचं ते हिरवं, चपटं किंवा गोलाकार मांसल खोड म्हणजे पर्णाभ कांड किंवा फिलोक्लेड.
फिलोक्लेड.
हो, इथे खोडच प्रकाश संश्लेषणाचं म्हणजे अन्न बनवण्याचं काम करतं. कारण पानं काय झालेली असतात?
काटे बनलेली असतात, पाण्याची बचत करण्यासाठी.
परफेक्ट. पानं काट्यांमध्ये रूपांतरित झालेली असतात. पाण्याची बचत आणि संरक्षण दोन्ही साधलं जातं. शतावरीमध्ये पण असाच प्रकार असतो, पण तो मर्यादित वाढीचा असतो. त्याला क्लॅडोड म्हणतात.
म्हणजे गरजेनुसार वनस्पती आपले भाग कसे बदलतात हे खरंच आश्चर्यकारक आहे. आता येऊया वनस्पतीच्या स्वयंपाकघराकडे, म्हणजे पानाकडे.
बरोबर. पानाचं मुख्य काम आहे सूर्यप्रकाश वापरून अन्न तयार करणं, म्हणजे फोटोसिंथेसिस. पण त्यासोबतच श्वसनासाठी वायूंची देवाणघेवाण करणं, गॅस एक्सचेंज, आणि अतिरिक्त पाणी वाफेच्या रूपात बाहेर टाकणं म्हणजे बाष्पोत्सर्जन, ही पण पानांची महत्वाची कामं आहेत.
पानाचे मुख्य भाग कोणते असतात?
साधारणपणे तीन भाग असतात. एक म्हणजे पर्णतल, ज्याने पान खोडाला जोडलेलं असतं. काही कडधान्यांमध्ये हा भाग फुगीर असतो, त्याला पल्विनस म्हणतात.
हम्म.
दुसरा भाग म्हणजे पर्णवृंत किंवा देठ, पीटीओल, आणि तिसरा पसरट हिरवा भाग म्हणजे पर्णपत्र किंवा पाते, लॅमिना, लीफ ब्लेड. पात्यावर मध्यशीर आणि बाकीच्या शिरा, वेन्स असतात. त्यांची जाळी अन्नपाणी वाहून नेते आणि पात्याला आधार देते.
आणि काहीतरी उपपर्ण पण असतं ना, स्टिप्यूल?
हो, कधीकधी पर्णतळाशी उपपर्ण, स्टिप्युल्स नावाची छोटी रचना असते. ती कधी पानांसारखी मोठी असते, उदाहरणार्थ वाटाणा, कधी काट्यांमध्ये बदलते, उदाहरणार्थ बोर, तर कधी वेलीला चढायला मदत करणाऱ्या प्रतानांमध्ये, उदाहरणार्थ स्माइलॅक्स.
शिरांची रचना पण वेगवेगळी असते ना? तुम्ही म्हणाला होतात की एकदल आणि द्विदल वनस्पतींमध्ये फरक असतो.
हो, द्विदल वनस्पतींमध्ये म्हणजे जसं आंबा, गुलाब वगैरे, शिरा एकमेकांना जोडल्या जाऊन एक जाळी तयार होते. त्याला जाळीदार शिराविन्यास, रेटिक्युलेट विनेशन म्हणतात.
हम्म.
तर एकदल वनस्पतींमध्ये, उदाहरणार्थ गहू, केळी, मका, शिरा एकमेकांना समांतर धावतात. त्याला समांतर शिराविन्यास, पॅरलल विनेशन म्हणतात. हा एक महत्वाचा फरक आहे दोन्ही गटांमधला.
काही पानं साधी दिसतात तर काही विभागलेली असतात, जसं गुलाबाचं पान किंवा कडुनिंबाचं. हे काय प्रकार आहेत?
जेव्हा पातं म्हणजे लॅमिना अखंड असतं किंवा त्याचे छेद असले तरी ते काठापुरतेच मर्यादित असतात, तेव्हा ते साधं पान, सिंपल लीफ म्हणायचं. उदाहरण आंब्याचं पान.
ओके.
पण जेव्हा पात्याचे छेद इतके खोल जातात की ते मध्यशिरेपर्यंत किंवा देठाच्या टोकापर्यंत पोहोचतात आणि अनेक लहान भागांसारखी रचना तयार होते, ज्यांना पर्णिका, लिफलेट्स म्हणतात, तेव्हा ते संयुक्त पान, कंपाऊंड लीफ. उदाहरण गुलाब, कडुनिंब.
मग पर्णिका आणि साधं पान यात फरक कसा ओळखायचा? दोन्ही पानांसारखेच दिसत की.
हा, चांगली शंका आहे. सगळ्यात सोपी खूण आहे, साध्या पानाच्या बगलेत, म्हणजे जिथे देठ खोडाला लागतो, ॲक्झिल, तिथे एक कळी असते.
संयुक्त पानाच्या पर्णिकेच्या बगलेत अशी कळी नसते. ती कळी फक्त संपूर्ण संयुक्त पानाच्या देठाच्या बगलेत असते.
अच्छा, आता समजलं.
संयुक्त पानांचे पण परत प्रकार आहेत. पिच्छाकृती म्हणजे पर्णिका पिसासारख्या रचनेत मध्य शिरेवर असतात, जसं कडुनिंबात. आणि पंजाकृती म्हणजे पर्णिका हाताच्या बोटांसारख्या देठाच्या टोकावरून एकत्र निघतात, जसं सिल्क कॉटनच्या झाडात.
खोडावर पानं कशी लागलेली असतात, ह्यात पण काही पॅटर्न असतो का? म्हणजे उगाच कशीही लागलेली नसतात?
नाही नाही, नक्कीच पॅटर्न असतो आणि तो महत्वाचा आहे. त्याला पर्णविन्यास किंवा फायलोटॅक्सी म्हणतात. त्याचा मुख्य उद्देश असतो की प्रत्येक पानाला जास्तीत जास्त सूर्यप्रकाश मिळावा.
हां.
मुख्य तीन पद्धती आहेत. एक म्हणजे एका आड एक, ऑल्टरनेट, ज्यात प्रत्येक पेऱ्यावर एकच पान असतं, आलटून पालटून दोन्ही बाजूंना. उदाहरणार्थ जास्वंद, मोहरी. दुसरी पद्धत म्हणजे समोरासमोर, ऑपोजिट, ज्यात प्रत्येक पेऱ्यावर दोन पानं एकमेकांच्या विरुद्ध असतात. उदाहरणार्थ पेरू, रुई. आणि तिसरी म्हणजे वर्तुळाकार, वर्ल्ड, ज्यात एकाच पेऱ्यावर दोनपेक्षा जास्त पानं एका वर्तुळात लागलेली असतात. उदाहरणार्थ सप्तपर्णी.
आणि पानांमध्ये पण बदल होतात का? तुम्ही मगाशी म्हणालात निवडुंगाचे काटे हे बदललेली पानं आहेत. अजून काही उदाहरणं?
हो, भरपूर आहेत. वाटाण्यामध्ये पानाचा काही भाग किंवा कधीकधी संपूर्ण पानच स्प्रिंगसारख्या प्रताणांमध्ये बदलतं, जे वेलीला वर चढायला आधार देतात.
हम्म.
निवडुंगात पानं काट्यांमध्ये बदलतात हे पाहिलं. काही कीटकभक्षी वनस्पती आहेत, जसं घटपर्णी. त्यात पानाचा काही भाग एखाद्या पिशवीसारखा म्हणजे घटसारखा बनतो. त्यात कीटक पडले की ते पचवले जातात. हे कशासाठी? तर जमिनीत नायट्रोजन कमी असेल तर कीटकांकडून मिळवण्यासाठी. काय भन्नाट अडॅप्टेशन आहे!
खरंच की. आणि कांद्याची जी पात आपण म्हणतो किंवा कांद्याच्या पाकळ्या, ती पण पानच ना? ती अन्न साठवतात का?
अगदी बरोबर. कांद्याचे आणि लसणीचे ते जे मौसल भाग आपण खातो, ती खरं तर अन्न साठवणारी पानं आहेत. आणि अजून एक गंमत सांगू? ऑस्ट्रेलियात एक अकेशिया नावाचं झाड आहे.
हम्म.
त्यात का होतं की खरं संयुक्त पान फक्त रोपटं लहान असताना दिसतं, नंतर त्याचा देठ, पेटिओल, चपटा पानासारखा हिरवा होतो आणि तोच प्रकाश संश्लेषण करतो. त्याला फिलोड म्हणतात.
अरे देवा, म्हणजे देठच पान बनून जातो. अविश्वसनीय. आता येऊया वनस्पतींच्या सर्वात, काय म्हणू, आकर्षक भागाकडे, फुलाकडे.
हो, फूल म्हणजे वनस्पतीचं प्रजननाचं साधन. खरं तर ते लैंगिक प्रजननासाठी रूपांतरित झालेला प्ररोहच आहे असं म्हणतात. फुलाला एक देठ असतो, पेडिसेल, आणि त्यावर एक फुगीर भाग असतो, पुष्पाधार, थॅलेमस. ह्या पुष्पाधारावरच फुलाचे वेगवेगळे भाग मंडलांमध्ये रचलेले असतात.
फुलाचे मुख्य भाग कोणते किंवा मंडलं कोणती?
साधारणपणे चार मंडलं असतात. सर्वात बाहेरचं, बहुधा हिरव्या रंगाचं, ते मिदलपुंज, कॅलेक्स. त्याचे घटक म्हणजे निदल, सेपल्स. त्यांचं काम कळी अवस्थेत आतल्या भागांचं संरक्षण करणं.
हम्म.
त्याच्या आतलं रंगीत आकर्षक मंडल म्हणजे दलपुंज, करोला. त्याचे घटक म्हणजे पाकळ्या, पेटल्स. त्यांचं मुख्य काम कीटकांना किंवा पक्ष्यांना परागणासाठी आकर्षित करणं. ह्या बाहेरच्या दोन मंडलांना सहाय्यक मंडले म्हणतात.
ओके. आणि आतली महत्वाची मंडळे कोणती, जी प्रजननासाठी आवश्यक आहेत?
आतली दोन मंडले प्रजननासाठी खरंच आवश्यक आहेत. तिसरं मंडल म्हणजे पुमंग, अँड्रॉइशियम. हा फुलाचा नर भाग. त्याचे घटक म्हणजे पुंकेसर, स्टेमन. प्रत्येक पुंकेसराला एक तंतू असतो आणि टोकाला परागकोश असतो, ज्यात परागकण, पॉलन ग्रेन्स तयार होतात.
आणि चौथा सर्वात आतला भाग?
सर्वात आतला मध्यभागी असलेला चौथा भाग म्हणजे जायांग, गायनोइशियम. हा फुलाचा मादी भाग. त्याचे घटक म्हणजे स्त्रीकेसर, कार्पेल किंवा पिस्टल. प्रत्येक स्त्रीकेसरच्या टोकाला कुक्षी असते, जी परागकण स्वीकारते. खाली फुगीर अंडाशय असतं, ज्यात बीजांड असतात आणि या दोघांना जोडणारी नलिका म्हणजे कुक्षीवृंत.
कधीकधी काही फुलांमध्ये पाकळ्या आणि निदलं सारखीच दिसतात, रंगीत असतात, जसं लिलीमध्ये.
बरोबर. जेव्हा निदलपुंज आणि दलपुंज हे वेगळे ओळखू येत नाहीत, सारखेच दिसतात, तेव्हा त्या एकत्रित रचनेला परिदलपुंज म्हणतात आणि त्याच्या प्रत्येक घटकाला पाकळी किंवा निदल न म्हणता परिदल म्हणतात.
हां, फुलांच्या रचनेत सममिती पण असते ना? काही फुलं आपण कुठूनही कापली तरी सारखीच दिसतात, तर काही नाही.
हो, जर फूल कोणत्याही उभ्या मधल्या अक्षातून कापलं तरी दोन अगदी सारखे भाग मिळतात, तर त्याला त्रिज्या सममित म्हणतात, जसं जास्वंद किंवा मोहरीचं फूल.
हम्म.
आणि जर फूल फक्त एकाच विशिष्ट उभ्या अक्षातून कापल्यावर दोन सारखे भाग मिळतात, तर त्याला द्विपार्श्व सममित म्हणतात, जसं वाटाणा किंवा गुलमोहराचं फूल.
आणि अंडाशयाची जागा पण महत्वाची असते असं ऐकलंय. सुपिरियर, इन्फिरियर ओव्हेरी असं काहीतरी.
हो, बरोबर. फुलाच्या बाकीच्या भागांच्या तुलनेत अंडाशय कुठे आहे यावर फुलांचे तीन मुख्य प्रकार ठरतात. जर अंडाशय सर्वात वर असेल, सुपिरियर ओव्हरी, आणि बाकीचे भाग म्हणजे निदल, दल, पुंकेसर त्याच्या खालून निघत असतील, तर त्या फुलाला हायपोगायनस म्हणतात, उदाहरण मोहरी, वांगे.
ओके.
जर अंडाशय सर्वात खाली असेल, इन्फिरियर ओव्हरी, आणि बाकीचे भाग त्याच्या वरून निघत असतील, तर त्या फुलाला एपिगायनस म्हणतात, उदाहरण पेरू, काकडी. आणि जर अंडाशय मध्यभागी असेल आणि बाकीचे भाग त्याच्या कडेने एका कपासारख्या रचनेतून निघत असतील, तर त्याला पेलिगायनस म्हणतात, हाफ इन्फिरियर ओव्हरी, उदाहरण गुलाब.
अच्छा. ह्या स्थानाचा फळ तयार होण्याशी संबंध असतो का?
हो, असतो. इन्फिरियर ओव्हरीपासून बनणारं फळ जास्त संरक्षित असू शकतं.
फुलांच्या गुच्छाला काय म्हणतात? म्हणजे एका फांदीवर अनेक फुलं एकत्र येतात तेव्हा.
त्याला पुष्पविन्यास किंवा इन्फ्लोरेसेन्स म्हणतात, म्हणजे फुलांची फांदीवरची मांडणी. त्याचा मुख्य अक्ष कसा वाढतो यावर दोन मुख्य प्रकार आहेत.
कोणते?
एक आहे असीमाक्ष, रेसिमोज.
यात मुख्य अक्ष सतत वाढत राहतो आणि फुलं बाजूला खालून वरच्या क्रमाने ॲक्रोपेटल उमलतात. म्हणजे जुनी फुलं खाली, नवीन वर. उदाहरण मोहरी.
आणि दुसरा?
दुसरा आहे ससीमाक्ष, सायमोज. यात मुख्य अक्षाच्या टोकावरच पहिलं फुल येतं आणि त्यामुळे अक्षाची वाढ तिथेच थांबते. मग बाकीची फुलं बाजूला वरून खाली किंवा मध्यभागीपासून बाहेरच्या दिशेने बेसीपिटल उमलतात. उदाहरण जास्वंद.
सूर्यफूल पण एक फूल नसतं ना? तो पण पुष्पविन्यास आहे का?
अगदी बरोबर. सूर्यफूल जे आपल्याला एक मोठं फूल वाटतं, ते खरं तर अनेक छोट्या छोट्या फुलांचा गुच्छ आहे. त्याला स्तबक किंवा कॅपिट्युलम म्हणतात. हा असीमाक्ष रचनेचाच एक विशेष प्रकार आहे.
वा! फुलांपासून पुढे काय बनतं? अर्थात फळ.
बरोबर. फळ म्हणजे काय, तर परिपक्व झालेलं अंडाशय, रायपंड ओव्हरी. हे सहसा परागण आणि फलन, फर्टिलायझेशन झाल्यानंतर विकसित होतं. पण कधीकधी फलनाशिवायही फळ तयार होतं. त्याला अनिषेक फळ किंवा पार्थेनोकार्पिक फ्रूट म्हणतात. केळी हे त्याचं उत्तम उदाहरण आहे.
फळाचे भाग कोणते असतात? आपण आंबा खातो तेव्हा साल, गर आणि कोय असते.
हं. फळाचं जे आवरण असतं त्याला म्हणतात फलावरण, पेरिकार्प. हे अंडाशयाच्या भिंतीपासून बनतं आणि आत असतात बिया, सीड्स, ज्या बीजांडांपासून बनतात.
ओव्ह्युल्स.
तुम्ही आंब्याचं उदाहरण दिलं, त्यात साल म्हणजे बाह्य फलावरण, एपिकार्प, गर म्हणजे मध्य फलावरण, मिझोकार्प आणि कोय म्हणजे कठीण झालेलं अंतःफलावरण, एंडोकार्प.
सगळ्या फळांमध्ये हे तीन थर स्पष्ट असतात का?
नाही, नेहमीच नाही. विशेषतः शुष्क फळांमध्ये ते एकत्र वाळलेले असतात, पण रसाळ फळांमध्ये ते बऱ्यापैकी वेगळे ओळखता येतात.
आणि फळांचे मुख्य प्रकार कोणते? आंबा, टोमॅटो, शेंगदाणा, अननस हे सगळे खूप वेगळे वाटतात.
पण एकत्र जोडलेले, सिनकार्पस असोत. उदाहरण आंबा, टोमॅटो, वाटाणा.
ओके.
दुसरा प्रकार आहे पुंजफळ, ॲग्रिगेट फ्रूट. हे एकाच फुलातल्या अनेक सुट्या ॲपोकार्पस स्त्रीकेसरांपासून बनतं. त्यामुळे अनेक लहान लहान फळांचा जणू काही गुच्छ तयार होतो. उदाहरण सीताफळ, स्ट्रॉबेरी.
अच्छा.
मग सीताफळाच्या प्रत्येक फोडीमागे एक स्त्रीकेसर असतं तर.
अगदी.
आणि तिसरा प्रकार म्हणजे संयुक्त फळ, मल्टिपल कंपोजिट फ्रूट. हे एका फुलापासून नाही, तर संपूर्ण पुष्पविन्यासापासून, इन्फ्लोरेसन्स पासून बनतं. उदाहरण अननस, फणस.
अरे.
साध्या फळांमध्ये पण परत रसाळ आणि सुकी फळं असतात ना? हो, साधी फळं रसाळ असू शकतात किंवा शुष्क. रसाळ फळांची काही उदाहरणं म्हणजे बेरी, ज्यात फलावरण पूर्णपणे मांसल असतं आणि बिया गरात रुतलेल्या असतात. उदाहरणार्थ टोमॅटो, पेरू, केळी.
दुसरा म्हणजे ड्रूप किंवा अष्ठील फळ, ज्यात अंतःफलावरण कठीण म्हणजे कोय बनलेलं असतं. उदाहरणार्थ आंबा, बोर, नारळ. आणि तिसरं म्हणजे पोम, जे खरं तर आभासी फळ आहे, कारण त्यातला खाण्याचा मुख्य मांसल भाग हा पुष्पाधारापासून बनतो, अंडाशयापासून नाही. उदाहरणार्थ सफरचंद, नाशपाती.
आणि शुष्क फळं?
शुष्क फळांचं फलावरण वाळलेलं असतं. ती फुटणारी, उदाहरणार्थ वाटाण्याची शेंग, मोहरीची शेंग, किंवा न फुटणारी, उदाहरणार्थ गव्हाचा दाणा, सूर्यफुलाचं बी ज्याला आपण म्हणतो, असू शकतात.
आणि फळाच्या आतला अंतिम उत्पादन म्हणजे बी.
हो, बी म्हणजे परिपक्व झालेलं बीजांड, रायपंड ओव्ह्यूल. त्याला बाहेरून संरक्षण देणारं बीजावरण असतं, जे दोन थरांचं असू शकतं, बाहेरचा टेस्टा आणि आतला टेगमेन. आणि आत असतो सगळ्यात महत्वाचा भाग, भ्रूण, एम्ब्रियो.
भ्रूणामध्ये काय काय असतं?
भ्रूणामध्ये एक मुख्य अक्ष असतो, त्याला भ्रूणाक्ष, एम्ब्रियोनल ॲक्सिस म्हणतात. त्याच्या एका टोकाला आधी मूळ असतं, ज्यातून पुढे मूळ वाढतं, आणि दुसऱ्या टोकाला भ्रूण मुकुल, प्ल्युम्युल असतं, ज्यातून पुढे खोड आणि पानं वाढतात.
हम्म.
ह्या भ्रूणाक्षाला एक किंवा दोन पानांसारखी रचना जोडलेली असते, तिला दल किंवा बीजपत्र, कॉटिलेडॉन म्हणतात.
अच्छा, म्हणजे द्विदल आणि एकदल बियांमध्ये हाच फरक असतो का, बीजपत्रांच्या संख्येचा?
अगदी बरोबर. नावाप्रमाणेच द्विदल बीमध्ये दोन बीजपत्र असतात. उदाहरण वाटाणा, हरभरा, शेंगदाणा. या वनस्पतींमध्ये बीजपत्र सहसा मांसल असतात, कारण तीच अन्न साठवतात. त्यामुळे परिपक्व बियांमध्ये वेगळा अन्नसाठा म्हणजे भ्रूणपोष, एंडोस्पर्म नसतो किंवा खूप कमी असतो.
आणि एकदल बिया?
एकदल बीमध्ये एकच बीजपत्र असतं. उदाहरणं मका, गहू, तांदूळ. यात अन्न भ्रूणपोष नावाच्या वेगळ्या भागात साठलेलं असतं आणि ते एक बीजपत्र, ज्याला स्क्युटेलम म्हणतात, ते ढालीसारखं असतं आणि भ्रूणपोषातून अन्न शोषून भ्रूणापर्यंत पोचवण्याचं काम करतं.
म्हणजे मक्याच्या दाण्यात तो पांढरा भाग भ्रूणपोष असतो आणि त्याला चिकटून भ्रूण असतो.
हो, आणि एकदल बियांमध्ये भ्रूणमुकुल आणि आधीमूळ यांना संरक्षक आवरणं पण असतात, कोलिओप्टाईल आणि कोलिओरायझा.
बापरे, म्हणजे वनस्पतींच्या रचनेत किती जास्त विविधता आणि किती बारकावे आहेत. मुळांपासून बियांपर्यंत प्रत्येक भाग किती विचारपूर्वक, किती कामासाठी तयार झाला आहे.
नक्कीच. आणि हे सगळं आकार विज्ञान फक्त ओळखण्यासाठी किंवा वर्गीकरण करण्यासाठीच महत्वाचं नाही, तर वनस्पतींची उत्क्रांती कशी झाली, त्या वेगवेगळ्या पर्यावरणाशी कशा जुळून घेतात, हे समजून घेण्यासाठी पण खूप महत्वाचं आहे.
हम्म.
आता तर जनुकीय तंत्रज्ञान म्हणजे जेनेटिक्स आणि विकासात्मक जीवविज्ञान म्हणजे इवोडिवो यांच्या मदतीने या प्रत्येक रचनेमागची जनुकीय आणि विकासात्मक कारणं अधिक स्पष्ट होत चालली आहेत.
म्हणजे एखादं पान विशिष्ट आकार का घेतं किंवा फूल विशिष्ट वेळीच का उमलतं, यामागे कोणती जनुकीय यंत्रणा काम करते याचा अभ्यास होतोय.
खरंच आज आपण वनस्पतींच्या जगात एक खूप छान, माहितीपूर्ण सफर केली. मूळ, खोड, पान, फूल, फळ, बी, त्यांची रचना, त्यांची वेगवेगळी कार्य आणि त्यातले ते अविस्मरणीय बदल म्हणजे मॉडिफिकेशन्स पाहिले. आणि त्या समरूपता आणि अभिसरण यांसारख्या संकल्पनांनी तर त्यांच्या उत्क्रांतीची एक वेगळीच झलक दिली.
हो, आणि हे फक्त वरवरचं वर्णन नव्हतं. प्रत्येक रचनेमागे एक कार्य आहे, एक उद्देश आहे. मग ते अन्न मिळवणं असो, आधार मिळवणं असो, स्वतःचं संरक्षण करणं असो किंवा मग पुढची पिढी निर्माण करणं असो, निसर्गाची ही जी काही रचना आहे ती खरंच अचंबित करणारी आहे.
क्षणभर थांबायला हवा, विचार करायला हवा की याची पानं अशी का आहेत, याची मुळं जमिनीत नेमकी कशी पसरली असतील किंवा या फुलाचा रंग आणि आकार असाच का असेल. कदाचित त्या रचनेमागचं एखादं गुपित आपल्यालाही उलगडेल.
अगदी. आपल्या आजूबाजूचा निसर्ग हा अशा अनेक अनुकूलनाच्या, अडॅप्टेशनच्या कथांनी भरलेला आहे आणि वनस्पती आकारविज्ञानाचा अभ्यास आपल्याला या कथा वाचायला शिकवतो, निसर्गाच्या या अफाट निर्मिती क्षमतेचं कौतुक करायला लावतो. अजूनही या क्षेत्रात खूप काही नवं शोधलं जातंय.
या अतिशय माहितीपूर्ण आणि रंजक चर्चेबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.